कारखान्याकडे गाळपासाठी ऊस घेऊन निघालेल्या ट्रकच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक हॉटेलमध्ये घुसला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र हॉटेलसमोर लावलेल्या चार ते पाच मोटरसायकलींचा चुराडा झाला. ही घटना गुरुवारी अकलूज बायपास रोडवर एका हॉलसमोर घडली. माळशिरस येथून आलेला ऊसाचा ट्रक के ए अठ्ठावीस ए एफ एक्केचाळीस बारा हा जयसिंह चौकातून शंभर फुटी बायपास रोडने महर्षी चौकाकडे निघाला असताना एका मल्टीफंक्शन हॉलसमोर चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले. ट्रक हॉटेलसमोरील चार ते पाच मोटरसायकलींचा चुराडा करत हॉटेलमध्ये घुसला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुर्घटनेनंतर बायपास रोडवरील वाहतूक विस्कळीत झाली. अकलूज पोलिसांनी तत्परता दाखवून क्रेनच्या साहाय्याने उसाने भरलेला ट्रक ओढून काढत बायपास रोडवरील वाहतूक सुरळीत केली असून पुढील तपास अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.